विद्यार्थी मित्रांनो, Kalabharti Art of Teaching तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलवर आलेल्या वेगवेगळ्या ज्या जाहिराती आहेत तर त्या अपडेट जाहिराती किंवा टीचर्स जॉबच्या संदर्भात तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेला आहे. अर्थात या संदर्भातले काही जाहिराती तुमच्या नक्कीच उपयोगाच्या असणार आहे. ज्या परिसरामध्ये, ज्या विभागामध्ये, ज्या भागामध्ये तुम्ही राहता त्या विभागामध्ये त्या शाळांचा प्राधान्यक्रम देण्या देण्यासाठी याचा नक्कीच उपयोग या ठिकाणी होऊ शकतो. ही माहिती पुढे घेऊन जाण्याअगोदर एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, की जर तुम्ही चॅ माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर अधिक वेळ न घेता आजच्या आलेल्या पवित्र पोर्टलवरील अपडेट जे आहे याची माहिती आपण घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, पहिली जाहिरात आलेली आहे ही N P Shrirampur primary, N P Shrirampur primary. याचा अर्थ असा आहे की नगर परिषदच्या ह्या कदाचित या जागा असू शकतात आणि संस्थेचा जो कोड आहे तो सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आता यामध्ये जे काही आरक्षण जो आहे, आरक्षण अगोदर या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि शिकवण्याचे माध्यम मराठी आणि संपूर्ण सब्जेक्ट आणि T E T first paper, C E T first paper या संदर्भातल्या एकूण आठ जागा ज्या आहेत ते दाखवण्यात आलेल्या आहे. आता या संदर्भातलं डिटेलिंग जे आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ पॉज करून तुम्ही नक्कीच ही माहिती जी आहे ती त्या ठिकाणी घेऊ शकता. पुढची जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, महात्मा फुले वसतिगृह पुणे संचलित शिवाजीनगर पुणे चार या ठिकाणी आलेले आहे. माध्यमिक आणि प्राथमिक या दोन्ही ठिकाणी या जागा जागा आहेत आणि त्यांची पदेसुद्धा या ठिकाणी दिलेली आहेत. आता या ठिकाणी पवित्र पोर्टलमार्फतच या जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही पसंती क्रमांक पोर्टलवर नोंदवताल तेव्हा यासुद्धा म शाळेचा तुम्हाला नक्कीच उपयोग या ठिकाणी होऊ शकतो. पुढची जाहिरात आलेली आहे अंजुमन प्रायमरी स्कूल संगमनेर या ठिकाणी उपशिक्षक पूर्ण वेळ पाहिजे. आता यामध्ये पवित्र पोर्टलच्या संदर्भात जो आहे तो निर्णय या ठिकाणी दाखवण्यात आलेला नाही आणि त्यांनी शासन निर्णय या ठिकाण या तारखेचा यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे, त्यामुळे सो हस्तलिखित अर्ज या ठिकाणी पाठवायचा आहे. आता ही महत्त्वाची जागा यासाठी आहे, उर्दू माध्यम उमेदवार जे असतील त्यांच्यासाठीच ही जागा या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. शिवाय साठ टक्के अंशतः अनुदानित ही जागा या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आलेला आहे Indian Institute for Social Development आणि रिसर्च, विठ्ठल मंदिर रस्ता, कर्वेनगर, पुणे या ठिकाणी आलेले आहे. आणि या जाहिरातीमध्ये इंग्रजी, इतिहास, मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी आणि हिंदी यासारख्या काही जागा आहेत. शिवाय त्यांचे आरक्षणही दिलेले आहेत, शैक्षणिक अर्हता दिलेली आहे आणि काही सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. या सूचनासुद्धा काळजीपूर्वक वाचणं, पाहणं या ठिकाणी महत्त्वाचे राहणार आहे. पुढची जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, अशोक एज्युकेशन सोसायटी या ठिकाणी आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये सगळ्यात जास्त जाहिरात जागा ज्या आहेत त्या दाखवण्यात आलेल्या आहे. अर्थात इयत्ता पाचवी ते पाचवीपासून पहिलीपर्यंत आणि सहावीपासून तर नववीपर्यंत या सगळ्या जागा या ठिकाणी आहेत. तर अकरावी बारावीच्या सुद्धा जागा आहेत आणि एकूण चाळीस शिक्षण सेवक या ठिकाणी भरायचे आहेत. अगोदर सर्व आरक्षण या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि पुढच्या स्लाईडमध्ये सुद्धा काही आरक्षण आणि एकूण जागेंची संख्या जी आहे ती दाखवण्यात आलेली आहे. शिवाय पवित्र पोर्टलवर ही माहिती उपलब्ध आहे, त्यामुळे प्राधान्यक्रम देताना तुम्ही ही जी संस्था आहे अशोक एज्युकेशन सोसायटी अशोकनगर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, तर या जाहिरातीचा सुद्धा पसंती क्रमांक जो आहे तो तुम्ही टाकू शकता. पुढची जाहिरात आलेली आहे फुलगाव श्री शिक्षण प्रसारक मंडळ फुलगाव अर्थात तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणून आलेली आहे आणि सहावी ते आठवी यासाठी दोन जागा आहेत, गणित विज्ञान आणि इंग्लिश, त्यांचंही आरक्षण या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळं किमान संस्था आणि त्यांचे संस्था कोड लक्षात घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढची जाहिरात आलेली आहे गीता शिक्षण संस्था भोसा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया या ठिकाणी आलेले आहे. संस्थेचा कोड दिलेला आहे. माध्यम मराठी आहे आणि या ठिकाणी रसायनशास्त्र आणि इंग्रजी या दोन विषयांचे जागा आहेत. शिवाय यांचे आरक्षण दिलेले आहेत आणि सर्वसाधारण सूचनामध्ये टी आय टीमधून जे काही दोन हजार बावीसमध्ये उमेदवार असतील तर त्यांनी अर्ज करावा असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढची जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, संताजा कनिष्ठ महाविद्यालय नागपूर या ठिकाणी आलेले आहे आणि हायस्कूलमधल्या काही जागा या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहे. याच्यामध्ये mathematics science, language English, mathematics science, त्यानंतर लँग्वेज मराठी, इकॉनॉमिक्स यासारख्या काही जागा आहेत. शिवाय सर्वसाधारण सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि यासुद्धा जागा ज्या आहेत त्या प्रणाली पोर्टल प्रणालीद्वारे भरण्यात येणार आहे. पुढची जाहिरात आलेली आहे तीसुद्धा जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ शेकापूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणून ही जाहिरात आलेली आहे. यामध्ये समाजशास्त्र इतिहास एक पद आणि इंग्रजी आणि इतिहास एक पद आणि त्यांचे आरक्षण आणि क्वालिफिकेशन ही या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. यामध्ये सुद्धा अकरावी बारावीमध्ये प्रमाणित केलेले आहे. वैयक्तिक माहिती अकरा ते बारा यामध्ये प्रमाण प्रमाणित प्रमाणित केले करण्यात आलेली आहे आणि अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी आय टी दिलेल्या उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर ही माहिती जी आहे ती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे असं म्हटलेलं आहे आणि असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतात असं सुद्धा म्हटलेलं आहे. शिवाय त्यांनी पोर्टलही दिलेलं आहे आणि पोर्टलवर जाऊन ही माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहे. पुढची जाहिरात आलेली आहे सेवादल शिक्षण संस्था ओमनगर नागपूर या ठिकाणी आलेली आहे. Physics, chemistry, biology, economic science, mathematics, geography आणि लँग्वेजसुद्धा या ठिकाणी आहे, इंग्लिश आहे आणि ही जाहिरात आलेली आहे खरं तर नागपूर या ठिकाणी आलेली आहे आणि बुनियादी कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी ही जाहिरात आलेली आहे. त्यामुळे जे कोणी विद्यार्थी यासाठी इच्छुक असतील त्यांनी किमान या संस्था आणि या जाहिराती आपला विषय हे आपल्याला किमान लक्षात घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला खरोखरच आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉन दिलेला आहे तो सुद्धा ऑन ठेवा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही अपडेट मिस होणार नाही. चला तर पुन्हा एकदा नवीन माहितीसह मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.